श्री संत सेना महाराजांच्या पुण्यतिथी निमित्ताने ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार व रांगोळी स्पर्धा आणि विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न. कोपरगाव शहरामध्ये श्री संत सेना महाराजांच्या पुण्यतिथी निमित्ताने समाजातील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार तसेच रांगोळी स्पर्धा आणि विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. गुरुवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रांगोळी स्पर्धा संपन्न झाली. यानंतर रांगोळीचे प्रदर्शन दुपारी झाले. यामध्ये अनेक महिलांनी रांगोळी स्पर्धेत सहभाग नोंदवला. अत्यंत सुंदर अशा रांगोळ्या या प्रसंगी काढण्यात आल्या होत्या. शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्री मंगल स्नान, त्यानंतर सत्यनारायण पूजा, सत्यनारायण प्रसाद, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, रांगोळी बक्षीस वितरण आणि मान्यवरांचा सत्कार असे कार्यक्रम संपन्न झाले. रांगोळी स्पर्धेत प्रथम क्रमांक सुनीता बिडवे यांनी मिळवला आहे. दुसरा क्रमांक सुप्रिया कदम यांनी मिळवला आहे, तर तिसरा क्रमांक पूनम बिडवे यांना मिळाला आहे. चौथा क्रमांक धनश्री कदम, पाचवा क्रमांक शीतल बिडवे, सहावा क्रमांक सिद्धी जगताप, सातवा क्रमांक भाग्यश्री वाघ, तर आठवा क्रमांक दीपाली जाधव, नववा क्रमांक समृद्धी कदम, उत्तेजनार्थ श्रद्धा जाधव यांना मिळाला आहे. त्यानंतर महाप्रसाद भंडारा कार्यक्रम देखील झाला. यावर्षी महाप्रसादाचे मानकरी सौ मंगल व श्री छबुराव रामचंद्र वैद्य, सौ वंदना व श्री सचिन छबुराव वैद्य यांच्या वतीने करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी किरण बिडवे अध्यक्ष, संत सेना नाभिक समाज मंदिर ट्रस्ट कोपरगाव, प्रदेश कार्याध्यक्ष, राष्ट्रीय नाभिक एकता महासंघ महाराष्ट्र राज्य, दिलीप जाधव तालुका अध्यक्ष, सोमनाथ व्यवहारे उपाध्यक्ष, सचिन वैद्य सचिव, कचेश्वर कदम संचालक, मुकुंद जाधव संचालक, गोरख वैद्य संचालक, सुरेश कदम संचालक, संजय सोनवणे संचालक, शेखर निकम संचालक, भाऊसाहेब बगळे संचालक, दिलीप जाधव, एकनाथ बोरसे, दत्तात्रय आहेर, हर्षल वाघ, बालाजी जगताप, प्रशांत संत, दादासाहेब संत, कपिल वाघ, मनोज बिडवे, आदिनाथ वाघ, गणेश वाघ, दीपक चव्हाण, कल्पेश वाघ, गणेश बिडवे, दिनेश संत तसेच संत सेना नाभिक महिला मंडळ छाया वैद्य, सुनीता बिडवे, पुष्पा बिडवे, लीला सोनवणे, छाया बिडवे, धनश्री कदम, चंद्रकला व्यवहारे, वंदना वैद्य, रेखा खडांगळे, अनिता संत, दीपाली संत, संध्या बिडवे, मयुरी वैद्य, सुलोचना कदम, अर्चना जाधव आदी समाज बांधव उपस्थित होते. आमदार आशुतोष काळे यांनी देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून श्री संत सेना महाराजांचे दर्शन घेतले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच विवेक भैया कोल्हे यांनी संत सेना नाभिक समाज मंदिरातील मूर्तींचे पूजन झाल्यानंतर सर्वांशी बोलत असताना त्यांचे लक्ष स्पर्धकांनी काढलेल्या रांगोळीकडे गेले व त्यांनाही मोह आवरला नाही. त्यांनीही सर्व स्पर्धकांनी काढलेल्या रांगोळ्या बघितल्या व सर्वांचे कौतुक केले. या कार्यक्रमाला समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सेना महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने सर्व समाज पूर्ण मतदारसंघातील, तालुक्यातील एका ठिकाणी आलेला आहे आणि या पुण्यतिथी सोहळ्याचा अ, औचित्य साधून त्यांनी ज्येष्ठ नागरिक अ, जे काही त्यांच्या समाजातील आहे, तसेच विद्यार्थी यांचा सत्कार किंवा गुणगौरव या ठिकाणी केलेला आहे. मी समाजाच्या सर्व घटकांना, बंधू भगिनींना त्या ठिकाणी या पुण्यतिथीच्या निमित्ताने संत सेना महाराजांना अभिवादन करतो. जे काही प्रेम कर्मवीर शंकररावजी काळे साहेबांपासून माझ्यापर्यंत समाजाने आमच्या परिवारावर केलं, इथून पुढे देखील ते करणार आहे याची खात्री आहे.
दिनांक तीस आठ दोन हजार चोवीस रोजी वार शुक्रवार द्वादशी आज संत सेना महाराज पुण्यतिथी निमित्त आज आम्ही भरगच्च कार्यक्रम घेतले. काल महिलांच्या रांगोळी स्पर्धा घेण्यात आल्या, तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले, परत ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करण्यात आला आणि सकाळी महा मूर्तीची महापूजा, अभ्यंगस्नान, महाप्रसाद, तीर्थप्रसाद झाला. त्याच प्रसंगी आता आमचे दोन मजले तयार होत आलेले, तरी समाज बांधवाने कोपरगाव तालुक्यातल्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सगळं समाज बांधवाचे मनापासून अभिनंदन व हार्दिक स्वागत करतो. असंच इथून पुढे बी समाज बांधवांनी एक संघ राहून तिसऱ्या दुसऱ्या मजल्यासाठी आणि तिसऱ्या मजल्यासाठी आपल्याला निधी जमा करायचा आहे, वर्गणी जमा करायची, तरी सर्व समाज बांधवांनी आपले फुलला फुलाची पाकळी रोख स्वरूपात काही वस्तू स्वरूपात देण्याचे यावी ही विनंती. या प्रसंगी आमचे ग्रामीणचे कार्यकर्ते, शहरातले कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभाग घेऊन ही मोठी पुण्यतिथी साजरा करण्यात आले. या सर्व तरुण पोरांना याचं श्रेय जातं, कारण त्यांनी या पुण्यतिथी निमित्त उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा व्हावा, मोठा सहभाग घेऊन मोठ्या प्रमाणात गर्दी जमा केली. महिलांची लक्षणीय उपस्थिती यावेळी होती.
नाभिक समाज कार्यालयामध्ये संत सेना महाराज पुण्यतिथी साजरी होत आहे. काल दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी आम्ही इथे महिलांसाठी रांगोळी स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या. त्यामध्ये महिलांनी भरपूर चांगल्या म्हणजे पद्धतीने भाग घेऊन रांगोळी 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 स्पर्धेमध्ये बक्षीस मिळवलं आणि यानंतर पण महिला आता पुढच्या पुढच्या संत सेना महाराज पुण्यतिथीसाठी एक आगळेवेगळे परत भव्य दिव्य कार्यक्रम आम्ही आयोजित करू आणि माझ्या या महिला मला सपोर्ट करणार आहेत अशी मी ग्वाही देते.